अक्षय्य तृतीया दोन हजार चोवीस. अक्षय या शब्दाचा अर्थ शाश्वत किंवा कधीही न संपणारा आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. हिंदू पौराणिक कथेनुसार हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी दिलेले केलेले कोणतेही कार्य समृद्धी, चांगले नशीब आणि यश होईल. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय्य तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी, वाहन खरेदी यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. अक्षय तृतीयेला आखा तीज किंवा अक्षय तीज असंही म्हणतात. अक्षय तृतीयेला यावर्षी शुभ मुहूर्त नेमकं कोणता आहे जाणून घेऊया. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस कधी आहे? यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटाला सुरू होईल. ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटपर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाचा पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून त्रेतीस ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटेपर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार सहा तासांचा कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून आला आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस खरेदीचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर अबूज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. अक्षय तृतीयाला सोनं, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लाट इत्यादी खरेदी करणं फार शुभ ठरतं. अक्षय तृतीया दोन हजार चोवीसचे शुभ मुहूर्त. चर सामान्य मुहूर्त सकाळी पाच वाजून त्रेतीस मिनिट ते सात वाजून चौदा मिनिटपर्यंत. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी सात वाजून चौदा मिनिट ते आठ वाजून छप्पन मिनिटपर्यंत. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी आठ वाजून छप्पन मिनिट ते दहा वाजून सदतीस मिनिटपर्यंत. शुभ वेळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिट ते एक वाजून एकोणसाठ मिनिटपर्यंत. चर सामान्य मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिट ते सात वाजून दोन मिनिटपर्यंत. आता जाणून घ्या अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व. भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही पारंपरिक कथानुसार अक्षय तृतीयेला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत.
पौराणिक कथेनुसार असं सांगण्यात येतं की या दिवशी भगवान गणेशाने आणि वेद महर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे महाभारतच्या इतिहासातही अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. अक्षय्य तृतीया हा दिवस भगवान विष्णूचा सहावा अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान परशुराम यांचा जन्मदिवस आहे. परशुराम हे जमदग्नी आणि रेणुका देवी यांचे पुत्र होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी नरनारायण आणि हयग्रीव यांचाही जन्म झाला होता. अक्षय तृतीयाला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असं म्हणतात. अक्षय्य तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयाला भगवान श्रीकृष्णाने मित्र सुदाम्याचे दारिद्र्य संपवले होते. त्यामुळे हा दिवस जीवनात सुख समृद्धी देणारा आहे असं म्हटलं जातं. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्ण वनवासात असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिले होते, ज्याला द्रौपदीचे थाळी या नावानेही ओळखलं जाते. द्रौपदीचे थाळी कधीही रिकामे होत नसे. त्यातील अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असे, ज्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. असं म्हणतात की अक्षय तृतीयाला पृथ्वीवर गंगा अवतरली होती. अक्षय तृतीयाला भगवान कुबेराने श्री लक्ष्मी मातेची आराधना केली, ज्यामुळे कुबेराला देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले. जैन बांधवांमध्ये हा दिवस त्यांचे पहिले देव भगवान आदिनाथ यांचा स्मरणार्थ साजरा केला जातो. जगन्नाथपुरी येथे पाच दिवसापासून रथयात्रेला सुरुवात केली जाते. अक्षय तृतीयाला केले जाणारे धार्मिक विधी जाणून घ्या. अक्षय्य तृतीया हा संपूर्ण भारतात साजरा केला जाणारा एक प्रमुख सण आहे. या दिवशी सुखसमृद्धीच्या प्राप्तीसाठी अनेक धार्मिक विधी केले जातात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूला प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा अर्चना आणि कडक उपवास केला जातो. गोरगरिबांना अक्षय तृतीयेच्या निमित्ताने अन्नधान्य आणि गरजेच्या वस्तू दान केल्या जातात. घरात भगवान विष्णूला प्रिय असलेल्या तुळशीपत्राने पाणी या घरात शिंपडल्याने सुखशांती नांदते अशी मान्यता आहे. यासाठी जाणून घ्या अक्षय तृतीयाच्या पूजाविधी आणि पौराणिक कथा. धनधान्य मुबलक मिळवावे यासाठी भारतात अक्षय तृतीयापासून शेतीच्या कामांना सुरुवात केली जाते. व्यापारी त्यांच्या आर्थिक वर्षाच्या हिशोबाची पुस्तके अक्षय तृतीयाला भगवानच्या समोर ठेवून पूजा करतात. या धार्मिक विधीला हलखथा असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची प्रथा आहे.
सोने हे ऐश्वर आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. यासाठी या दिवशी आपल्या ऐपतीनुसार थोडे तरी सोने खरेदी केले जाते. असं केल्याने घरातील ऐश्वर्यात वाढ होते असं म्हटलं जातं. यासाठीच अक्षय तृतीयेचा मंगल दिवशी अशी घ्या सोन्याच्या दागिन्यांची काळजी. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त असल्यामुळे आणि या दिवशी केलेल्या गोष्टी आयुष्यभर टिकतात. या दिवशी लग्नाचा पवित्र विधी केला जातो, कारण त्यामुळे असे विवाह आयुष्यकाळ टिकतात अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयाला नवीन व्यवसाय, बांधकामे आणि नवीन गोष्टींना सुरुवात केली जाते. अक्षय तृतीयाला गंगेत स्नान करणे, यज्ञयाग करणे, दानधर्म करणे शुभ मानले जाते. जैन बांधव या दिवशी त्यांच्या वर्षभराच्या तपस्येची सांगता उसाचा रस पिऊन करतात आणि याशिवाय या दिवशी दिवसभर पूजा आराधना करतात. आध्यात्मिक प्रवासासाठी हा दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेपासून योगसाधना करणे, ग्रंथाचे वाचन करणे, मंत्र जपण्यास सुरुवात करणे शुभ मानले जाते. भक्तगण या दिवशी भगवान श्रीकृष्णाला चंदनाचा लेप लावतात, ज्यामुळे त्या भक्ताला मरणानंतर स्वर्गप्राप्ती होते अशी मान्यता आहे. पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांचे कृपाशीर्वाद घेण्यासाठी अक्षय तृतीया शुभ मानली जाते. यासाठी पूर्वजांना या दिवशी त्यांच्या आवडीचे भोजन अर्पण केले जाते. काही ठिकाणी या दिवस आखा तीज म्हणून साजरा केला जातो. तीजच्या दिवशी सुहासिनींना सिंदूर दान केल्याने विवाहित जोडप्यामध्ये प्रेम विश्वास वाढतो असं म्हणलं जातं. मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.